तर आपण निषेध करत आहोत. जे चुकीचे गोष्टी किंवा चुकीचे निर्णय घेतले आहेत त्याचा निषेध करत आहोत. त्यासाठी टाळा.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा. अरे ओ शासको, ओ शासको, ओ शासको, होश में आके, होश में आके, अरे बात तो तुमको, अरे बात तो तुमको, बात तो तुमको, अरे न्याय तो तुमको, न्याय तो तुमको, अरे नहीं देंगे तो, नहीं लेंगे तो, अरे लड़के लेंगे हमारे हक.
नमस्कार, माझं नाव वैदेही तुळसकर. मी सी पी आर हॉस्पिटल येथे गेली पंधरा वर्ष काम करते आणि महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना लातूर याची मी सभासद आहे. आमच्या बऱ्याच काही मागण्या आहेत ज्या कितीतरी वर्षापासून पेंडिंग आहेत आणि सरकार आम्हाला प्रत्येक वर्षी फक्त लालूच दाखवतं की हे पूर्ण केलं जाईल, हे पूर्ण केलं जाईल, पण यावेळेस मात्र या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीये. त्यासाठी आम्ही आजपासून बेमुदत संप पुकारलेला आहे.
म्हणजे काय मागण्या आहेत तुमच्या प्रमुख मागण्या काय सांगा?
आमच्या प्रमुख मागण्यांमध्ये आहे की वेतन त्रुटीमध्ये ज्या आमच्यावर अन्याय झालेला आहे, वेतन सातव्या वेतन आयोगामध्ये ती वेतन त्रुटी दूर केली पाहिजे. दुसरं म्हणजे आम्हाला नर्सिंग भत्ता मिळत नाहीये, जोखीम भत्ता मिळत नाहीये. आम्ही स्वतः येतो इथे इन्फेक्शन मध्ये काम करतो, घरी जातो, परिवाराला सुद्धा इन्फेक्शन देतो. कितीतरी वेळा क्रिटिकल कंडिशन मधनं स्टाफ नर्सेस उभ्या राहिलेला आहे. हा जोखीम भत्ता सुद्धा आम्हाला दिलेला जात नाहीये. बाहेर आम्ही कुठेही प्रॅक्टिस करू शकत नाही. डॉक्टरांना नॉन प्रॅक्टिस अलाउन्स मिळतो, नर्सेसना मिळत नाही. त्यानंतर शैक्षणिक भत्ता हा दिला जात नाहीये. पुढे पदनाम बदल आम्ही म्हणतोय केंद्राला स्टाफ नर्सेसना नर्सिंग ऑफिसर असं संबोधलं जातं, परंतु आम्हाला आतापर्यंत हे पदनाम दिलेलं नाहीये. या मागणीमुळे सरकारच्या तिजोरीवर कुठलाही भार येत नाहीये. ही मागणी त्यांनी म्हटली तर अगदी सहजपणे पूर्ण करू शकतात, पण ते करत नाही. त्यानंतर आहे पदभरती आणि पदोन्नती. कंत्राटी पद्धतीने जी पदभरती केली जाते ती कॅन्सल व्हावी. त्यानंतर एटी टू ट्वेंटी अशा म्हणजे मेल नर्सेस ह्यांच्यावर अन्याय होतोय, तर त्यांना सुद्धा त्याच पद्धतीने अपॉइंटमेंट मिळाव्यात, फिमेल नर्सेसना पण मिळाव्यात. आमच्या या मागण्या आहेत. प्रामुख्याने या सर्व मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. धन्यवाद.
या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर संघटना म्हणून आपली भूमिका यापुढची काय राहील? आपण आंदोलन उग्र करणार आहात?
पुढे उग्र आंदोलनाची आम्ही तयारी केलेली आहे आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही आम्ही तोपर्यंत थांबणार नाहीये.
आजपासून बेमुदत.
आजपासून आम्ही त्यासाठी बेमुदत संप पुकारलेला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.